असं आहे की मुळामध्ये निवडणूक कोणतीही असू दे, ती ग्रामपंचायतीची असू दे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, अगदी खासदारकी आमदारकी असू दे, नाहीतर मग ही सिनेटसारखी निवडणूक असू दे, आपला देश हा लोकशाही मानणारा देश आहे आणि त्याच्यामुळे लोकशाहीचं महत्त्व आपल्या देशाला माहिती आहे. परंतु ही जी सिनेटची निवडणूक आहे ती गेले कित्येक वर्ष होणार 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 म्हणून आम्ही ऐकत होतो, परंतु ती गेली कित्येक वर्ष झालेली नव्हती. ही एक दोन वेळा नाही, तब्बल तीन तीन वेळा ही निवडणूक जाहीर होऊन स्थगित झाली.
फॉर्म भरूया बाहेर.
पहिल्या वेळेस ती जाहीर झाली, त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या एका आमदारांनी तक्रार केली की ह्याच्यामध्ये अतिरिक्त डबल डबल नावं काही ॲड केली गेली आहेत आणि म्हणून ती निवडणूक त्यावेळेस स्थगित केली गेली. दुसऱ्या वेळेस पुन्हा तशाच प्रकारची तक्रार झाली म्हणून ती स्थगित केली गेली आणि तिसऱ्या वेळेस फायनल ही निवडणूक जाहीर झाली. एक दोन वेळा नाही तर तीन तीन वेळा आम्हाला नाव नोंदणी त्या ठिकाणी करावी लागली. प्रचंड मेहनत सर्व आमच्या युवा सेनेच्या सहकाऱ्यांनी यावेळेस घेतली आणि असं करून देखील आज जिल्ह्यामध्ये अवघी 77 नावं ही या जिल्ह्याच्या सेंटरमध्ये आलेली आहेत. जिल्ह्यात अवघ्या एवढ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये एकच सेंटर आहे. 77 नावापैकी मी तुम्हाला सांगेन जवळजवळ 400-450 नावं ही एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामधनं आम्ही नोंदवली होती. अवघी 40 नावं आहेत. एकट्या गुहागर राजापूर तालुक्यातनं आम्ही 200 नावं नोंदवली होती, अवघी 9 नावं त्याच्यामध्ये आली. अशी अनेक वेगवेगळ्या तालुक्यातनं आम्ही नावं नोंदवली, परंतु अवघी 77च नावं या मतदार केंद्रावरती आम्हाला त्या ठिकाणी आलेली आहेत. ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर ह्या वेळेस तरी निवडणूक असं वाटलं, परंतु ही निवडणूक 22 सप्टेंबरला होती. 20 सप्टेंबरला संध्याकाळी युनिव्हर्सिटीने एक निर्णय केला की ह्या निवडणुकीला आपण स्थगिती देतोय आणि म्हणून युवा सेना शनिवारी हायकोर्टात गेली. हायकोर्टाने त्या ठिकाणी या निर्णयाला स्टे दिला आणि युवा सेनेच्या बाजूने निर्णय देऊन ह्या निवडणुका ताबडतोब घेण्यात याव्या अशा प्रकारचा निर्णय दिला. आता निवडणूक ही 22 सप्टेंबरला होती, त्या दिवशी रविवार होता, परंतु युनिव्हर्सिटीने मागणी केली आम्ही लगेच घेऊ शकत नाही, 2 दिवसांनी आम्ही 24 सप्टेंबरला घेऊ. आता असं आहे की 22 सप्टेंबरला निवडणूक झाली असती तर रविवार होता. त्या निवडणुकीमध्ये बहुतांश जे कोणी वोटर्स आहेत, मतदार आहेत, ते बहुतांश लोक हे नोकर वर्गातले आहेत, नोकरी करणारे आहेत. आज त्यांना रविवारची सुट्टी भेटत होती, परंतु मंगळवार असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारे सुट्टी नाही, कोणत्याही प्रकारे नाही. या जिल्ह्यातली बहुतांश नावं रायगडमध्ये आहेत, नाही तर कणकवलीमध्ये आले आहेत. त्यामुळे ह्या मतदानाचा टक्का कुठेतरी हा घसरणार आहे आणि हे अतिशय घातक लोकशाहीला या निवडणुकीला आहे. आणि म्हणून सातत्याने कुठेतरी या निवडणुका टाळण्याचं काम या आत्ताच्या राज्यकर्त्यांकडनं होतंय का काय अशी शंका वाटते. कारण आज जिल्हा परिषदा झालेल्या नाहीत, पंचायत समित्या झालेल्या नाहीत, नगरपालिका महानगरपालिका झालेल्या नाही आहेत. म्हणजे एका बाजूला ग्रामपंचायतीच्या निवडणुका होतात, परंतु ह्या निवडणुका होत नाहीत. तर आता ही सिनेटची पण निवडणूक एक दोन वेळा नाही, तीन तीन वेळा त्या ठिकाणी तीन तीन वेळा ही सिनेटची निवडणूक स्थगित करून ही निवडणूक आज पार पडते. म्हणून आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टाचे पण आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने ही लोकसभेला आपली ही सिनेट निवडणूक शांततेत पार पडेल असं आम्ही
का का असं का होतं? दिरंगाई का केले जाते? कसं वाटतं का, म्हणजे का वाटतं तुम्हाला?
असं शंका वाटते की कुठेतरी ही भीती वाटते का? कारण माननीय आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी ज्या सिनेट निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये 10पैकी 10 सिनेट हे युवा सेनेचे निवडून आले, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आले आणि म्हणून पुन्हा कदाचित हाच निवडणूक निकाल लागेल त्या भीतीपोटी का माहीत नाही, परंतु ह्या निवडणुका सातत्याने पुढे ढकलण्यात येतात.